टीका केलेली आहे की ज्यांना भारत कळत नाही, ज्यांना भारताची रचना त्याची कल्पना नसलेली लोकं यावर बोलतात, यावर न बोललेलं बरं.
काय काय मला काय कळलं नाही मला.
आव्हाडांनी याच्यावरती असं म्हटलेलं आहे की भारताची रचना त्याची कल्पना नसलेली लोकं असं बोलतात, त्यावर जास्त न बोल.
म्हणजे त्यांचा विरोध आहे का या सगळ्या? त्यांनी विरोध करावा की मी जी काही मागणी केलेली आहे त्याला विरोध करावा त्यांनी. आता भारतीय गणेश स्तुती किंवा गणेशाची गाणी ध्वनिक्षेपकावरती लावावी ही जर मागणी केली तर भारत कळत नाही हा काय विषय? आता ते मुंब्र्यामध्ये गेलेले आहेत उभं राहण्याकरता, परंतु त्यांनी पण आयुष्याची सुरुवात गणेशोत्सवापासून सुरू केलेली आहे. मुंब्र्यामध्ये मतं पाहिजेत म्हणून दहीहंडी उत्सव जो सुरू केला होता तो त्यांनी बंद केला. हिंदू धर्माचे सण त्यांनी जे सुरू केलेले त्यांनी बंद केले. आता यात भारत कळणं आणि ना कळण्याची काय गोष्ट आहे? माझ्यावरती केली का टीका? कधी केली?
या पत्रावर आज सकाळी.
हां, आता ते कदाचित त्यांना मतांसाठी लाचारी त्यांना पत्करायची आहे, त्यात मी आता काय बोलू शकतो त्याला?